बाबा, काय नाव आपलं?
मोहन प्रल्हाद कांबळे, जळोची बारामती.
कुठले? ही कल्पना कशी काय तुमच्या डोक्यात आली?
हे प्रत्येक वर्षी माझ्या डोक्यात वेगवेगळी कल्पना असते. मी जवळजवळ दोन हजार सतरापासून वेगवेगळे देखावे करत असतो.
म्हणजे चौदा एप्रिलच्या निमित्त तुम्ही
चौदा एप्रिलचे एक महिनाभर देखावा माझ्या असतात.
हा, तर आता तुम्ही कुठे निघालाय?
आता मी आम्ही पुणे स्टेशन पुणे स्टेशनला चाललोय, पुतळ्यापाशी मानवंदना द्यायला.
मानवंदना देण्यासाठी.
India Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.